म्हणून भाव धरला भगवान परमात्मा, भावबळे आकळे येरे विना आकळे करतळी आवळे तैसा हरी. भगवान परमात्मा खरंच भक्ताची इच्छा पूर्ण करतो, पण भक्त मात्र तसा पाहिजे. भक्त तसा पाहिजे ना, वैराग्यशाली पाहिजे. भक्ताला दोन्ही हरिपाठ पाठ पाहिजे, नाथाचं चिरंजीव पाठ पाहिजे, चिंतन पाहिजे. पण महाराज आता सारखा परमार्थ आमच्या काळात नव्हताच इतका. त्या वाटतं काळात खूप मात्र बाहेर निघालो मी झोपून काही राहिले नाही. आई भाऊ दादा म्हणून गाडगे महाराज आमच्या काळात कैकाडी महाराज होते. मी का वडिलाच्या योगाने कैकाडी महाराज घरी यायचे. मी म्हणायचे, बाबा मला उभं करतान का? बाबा म्हणे हो, तू राशीन का उभी? मी म्हणायचे हा. काय सांगशील? तुम्ही सांगा मग मी सांगत. मग त्यांचं कीर्तन सोपं होतं. कसं होतं त्यांचं कीर्तन त्या ठिकाणी? संताचे पायी माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, एवढं म्हणायचं, खाली बसायचं. असं सोपं होतं. पण मी जो मला ते म्हणायचे दादाच्या योगाने, आमच्या वडिलाच्या योगाने काय म्हणायचे, तुला जवळ बोलता येईल काय तेवढं बोलायचं. त्यावेळेस पंढरपूरच्या जा जागेवर त्यांच्या निष्ठी गवताची झोपडी होती. तर संतांची कृपा, माझा परमार्थ म्हणजे माझ्यावर संतांची कृपा झाली आणि भगवंताची कृपा झाली असं मी म्हणते. मी कुठं मठ नाही बांधला, कुठं काही मोठं काही संस्था नाही उघडली, काही नाही, पण माझा परमार्थ सिद्धीला गेला.
बरं, तर मग त्यावेळी एवढे सप्ताह वगैरे नसतील, तुम्हाला कीर्तन करायला अ, कशा पद्धतीने तुम्ही त्यावेळी कीर्तन करायला जायच्या?
त्यावेळेस इतके सप्तेंचे कशाचे, गावात गेलं म्हणजे फिरत गावात जायचं, जे गाव लागेल तिथं मुक्काम करायचा आणि मग तिथं विचारायचं तुमच्या गावात भजने आहेत का? मग काही काय माणसं म्हातारे माणसं पाहून विचारायचं, हाय बा. मग आमच्या कीर्तनाला काय अशा लाईटीन कुठं स्पीकर असे होते काय? आमच्या कीर्तनाला खंदील.
बरं.
आम्ही काय टायमाला मग झोपून नाही राहतानी. सांप्रदायिक गाव असलं, आमच्या गावामध्ये एक गुरुजी होते, शिंदे गुरुजी म्हणून, त्यांनी सांगितलं होतं मला, निदा ह्या नादात लागली ना तर तू सांप्रदायिक कीर्तन शिक.
बरं.
आणि उमरेकर महाराज सांप्रदायिकच होते म्हणून म्हणून मग मला मला म्हणले ते बाकीचं शिका नका, पण झोपून नव्हते राहत मी. कारण झोपून नव्हते राहत का? झोप आपलं कीर्तन इथंच नाही चालत होय, सांप्रदायिक नाही चालत होय नाही, मग कैकाडी महाराजाच्या चालीवर कीर्तन करायचं, पण बाकीचं काही म्हणायचं नाही. कीर्तन म्हणजे त्या अभंगाचा अर्थच सांगायचा. जेवढं पाठांतर केलं तेवढं. एखाद्या लिंबाखाली जाऊन पाठांतर करायचं, चिंतन करायचं. आम्हाला कशाच, आमच्या संग एक तांब्या, तांब्याला दोरी, एखाद्या येरीवर मुक्काम करायचा. म्हणूनच त्या काळचं आत्ता असं वाटत भगवंताने खरंच आपला सांभाळ केला. आणि मग
मग त्यावेळी तुम्ही एकट्या फिरायच्या?
एकटेच फिरायचे.
मग तुम्हाला काही अडचणी आल्या नाही का एक स्त्री म्हणून?
अडचण अडचणी येत होत्या, पण तिची हिंमत होती. भगवंताला पुढं जाऊन त्याला म्हणायचं पहिले भाऊ म्हणायचं, दादा म्हणायचं, बाई भेटली तर तिला आई म्हणायचं, ताई म्हणायचं. मग आपल्या मनातून प्रेमाने त्यांना तसं म्हणलं की त्यांना पादर देव म्हणा, मी म्हणायची देव काय करतो मग ते सगळा भार. मग विश्वास होता, विश्वास तसा ठाम. तुका म्हणे भार घातलियावरी होईल कैवरी नारायण, असा विश्वास होता आमचा. आजही तोच आहे, पण आताचा परमार्थ तुमचा खूप गदारोळीचा आहे. आमच्या काळात परमार्थ होता, पण तो प्रेमाचा होता. एकूण प्रेमाने पाहत होते, हा विश्वास होता. आणि आजही विश्वास आहे, पण तुमच्या काळातला परमार्थ म्हणजे आमच्यापेक्षा खूप लगे खूप मोठा दिपटी तिपटीने झाला. पण त्याच्यात काय कमी पडतं, थोडं प्रेम कमी पडतं. म्हणून परमार्थ कसा पाहिजे, प्रेमाने पाहिजे. नामस्मरण कसं पाहिजे, प्रेमाने पाहिजे. प्रेमाने जर केलं तर भाव धरला तर आजही देव मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवारावे, असा आमचा परमार्थ गेला. म्हणून मग त्या गेवराईत आल्यानंतर मग सप्ते उभे केले. जिथं नाही काही ना भजने नसले, काही नसले, पखवाज चांगला नसला. आमच्या काळात काय पखवाज कोणीचा चांगला भजने आला त्याच्याकडून लावून घ्यायचा. आणि मग ते म्हणायचं का रे आपला पखवाज आहे का पण लाव द्यायला, म्हणजे तवा लावला होता. असं असा आमचा काय होता. आणि स्वर कशाचा आम्हाला विण्याचा पखवाजाचा, काही काही विण्या नव्हता, त्याला काही काही गावात एक ताऱ्या म्हणत होते. हा, मग त्याच्यावर म्हणजे पखवाजाच्या स्वरावर इतकं भगव कीर्तन. मग स्वर येऊ का बेसूर होऊ, पण कीर्तनच्या लोकांना आवड. लोकांना त्या टायमाला बायांना ओव्या म्हणायला लावायच्या, गाडगे महाराजाचा कीर्तन, आपल्या कैकाडी महाराजाचा परमार्थ म्हणजे बायांना चालता चालता यावा, खोरापता खोरापता बायांनी ओव्या म्हणावा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत. आणि त्यावर ओव्या जर म्हणलं तर सांप्रदायिक वाल्यावर आडवं लावित होते. आणि आता काय पवाडे चालत आहेत, ओव्या चालत आहेत, ठीक आहे. शिवाजी महाराजाचे पवाडे चालत आहेत, ठीक आहे. शिवाजी महाराज आल्यावर त्या आल्याच्या वगैरेच आपला परमार्थ आहे. आणि त्यांचं चरित्र मी पण म्हणत होते त्या टायमाला टायमाला पण आमचं त्या टायमाला पवाडे जास्त काही नव्हते. नुसते मी म्हणायचे एकच काय, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार. आणि त्यांना कोणी जर बायाविषयी विचारलं तर मग महाराज लोकांनी सुद्धा मला लई असं आडवं लावलं की बायांनी कीर्तन करू नये. हा, मग मी मुद्दा मुद्दा पाठ करायची. जनाबाईचं त्या ठिकाणी असणार चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे.